हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे मेदूवडे. तर त्यासाठी मी काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं पाहू शकता, इथं आपण एक वाटी उडीद डाळ चार ते पाच तास भिजून मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे आणि आता ती छान फेटून घेणार आहे, म्हणजे ती एकजीव होईल. आता हे पीठ वडे बनवण्यासाठी झालेलं आहे की नाही ते आपण चेक करूया. पाण्यामध्ये जर तरंगत असेल, चिटकत नसेल तर आपलं पीठ तयार आहे. तर पाहू शकता हे पाण्यावरती तरंगत आहे, म्हणजे आपले वडे बनवण्यासाठी पीठ तयार आहे. वडे बनवण्यासाठी आपण जे काही साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. दोन तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि एक चमचा मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे एक चमचा तेल घेतलेला आहे गरम करून. ते सर्व आता आपण मिक्स करून घेऊया. वडे बनवण्यासाठी घेतलेले सर्व साहित्य आपण या पिठामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. म्हणजे कुठले कोणतेही एक जागी म्हणजे एकाच जागी लागणार नाही आपल्याला मीठ, जिरी वगैरे. तर छान असं मिक्स करून घेतले आणि मग वडे पण खूप छान टेस्टी होतात. आणि हे पीठ जास्त पातळही करायचं नसतं आणि जास्त घट्टही नाही, म्हणजे आपल्याला मध मध्यम आकारामध्ये असले की वडे छान करता येतात. इथं मी एका वाटीवरती छोटे छोटे गोळे घेऊन त्याचे वडे बनवून आता तेलात सोडणार आहे आणि वाटीवरती खूप छान पद्धतीने येतात. आपल्या चहाच्या गाळणीवरती पण जमतात आणि वाटीवरती पण छान येतात. हे मधोमध हवा जाण्यासाठी मी इथं होल घेतलेला आहे. तर बघा आपण छानपैकी अशा प्रकारे आपण वडे टाकून घेऊया आणि छान तळून घेऊ. बघा आपले वडे किती छान दिसत आहेत तळताना पण, आणि जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही, एकदम मीडियम आकारात आहे. आपल्याला हॉट बाहेर हॉटेलमध्ये भेटतात तसेच आहे. एकदम छान असे तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. बघ, आणि जास्त ऑइली पण होत नाही, खूप मस्त होतात आणि टेस्टी पण खूप झाले होते. हे पाऊस असल्यामुळे वाईस ओव्हर द्यावा लागतोय. बघा किती छान दिसतात दिसत आहेत. पहिल्यांदाच ट्राय केले पण खूप छान झाले.
बघा आवाज पण किती छान येतोय, मस्त कुरकुरीत झालेले आहेत वडे. या खायला.
इथं बघू शकता किती वडा आतमधून पण किती जाळीदार आणि स्पंजी झालेला आहे ते. खूप छान बरोबर बाहेरच्या वड्यांसारखेच दिसत आहेत. बघा किती मस्त वडे झालेले आहेत आपले तयार. आणि त्याबरोबर बनवलेला आहे सांबार, ओल्या खोबऱ्याची चटणी आणि उडीद वडे. तर कसा आहे बेत कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.